कृपया आपण सर्वांनी बसून घ्या. कार्यकर्त्यांना विनंती आहे, सगळ्यांनी बसून घ्या. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो. आज या ठिकाणी कर्जत मतदारसंघाचा शिवसेनेचा मेळावा आणि जाहीर पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपले सन्माननीय रायगडचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उद्योगमंत्री, आमचे सहकारी उदयजी सामंत साहेब आणि आपले मावळ मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सन्माननीय श्रीरंगप्पा बारणे साहेब, सन्माननीय माझे विधानसभेतील सदस्य असणारे अलिबागचे आमदार सन्माननीय महेंद्रजी दलवी साहेब, सन्माननीय महाडचे आमदार भरत शेठ गोगावले साहेब आणि आज ज्यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला ते सन्माननीय राष्ट्रवादीचे नेते असणारे आमचे माझे सहकारी या ठिकाणी आज आमच्यामध्ये आलेले आहेत, सन्माननीय हनुमान शेठ पिंगले. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे हनुमान शेठसाठी. आणि त्यांचे चिरंजीव सन्माननीय पंचायत समितीचे सदस्य असणारे आमचे अक्षयजी पिंगले आणि पंचायत समितीचे उपसभापती असणारे आमचे सन्माननीय विश्वनाथजी पाटील, सन्माननीय उपसभापती असणारे आमचे एच आर पाटील साहेब, सन्माननीय युवासेना रायगड जिल्हा चिटणीस निखिल पाटील, महेश पाटील, राकेश कर्णूक, भाऊ पवार, नम्रता राकेश कर्णूक, लक्ष्मी हरी पवार, सुनील दिसले, अक्षय दिसले, राकेश देशमुख, उद्धव तात्या देशमुख, संदेश देशमुख, शेखर जांभले आमचा सहकारी, प्रवीण गायकवाड, अरुण गायकवाड, सिराज जलगावकर असे सर्व या प्रमुख मान्यवरांनी आज शिवसेना या पक्षावर विश्वास ठेवून यांच्यासह आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. मी सर्वप्रथम सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो की शिवसेना या कुटुंबामध्ये आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपण सारेजण मोठ्या संख्येने आज या ठिकाणी या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी आपण उपस्थित राहिलेला आहात. बऱ्याच दिवस सुरू असणारा हा पक्षप्रवेशासंदर्भातला विषय आज या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा संपन्न होत असताना सन्माननीय खासदार आपले युवा नेते श्रीकांतजी शिंदे साहेब सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, परंतु त्यांची तब्येत खराब असल्यामुळे ते येऊ शकले नाही. परंतु आज माझे उद्योगमंत्री संपूर्ण महाराष्ट्रभर पिंजत असताना आवर्जून आपले या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. खासदार साहेब आलेत, आमचे दोन्ही माझे विधानसभेतील सहकारी या पक्षप्रवेश सोहळ्याला हे सारे जण माझे सहकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. मी मनापासून त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. साहेब, आज या ठिकाणी हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न होत असताना हनुमान शेठ पिंगले आणि त्यांचे सगळे सहकारी या ठिकाणी मी ज्यांची आवर्जूनपणे नावे घेतली, हे खालापूर तालुक्यातील माझ्या मतदारसंघातील राजकीय अतिशय चांगले व्यक्तिमत्व आहेत. या साऱ्यांनी पुन्हा एकदा शिंदे साहेबांचे नेतृत्व मानून या ठिकाणी शिवसेनेमध्ये आज या ठिकाणी जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. शिवसेनेवर या साऱ्यांनी आपला विश्वास या ठिकाणी दाखवलेला आहे. खरं तर साहेब, या मतदारसंघाचा आमदार झालो आणि सातत्याने या मतदारसंघाच्या विकासाला चालना देण्यासाठी या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त निधी आपण या मतदारसंघासाठी आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही या ठिकाणी केला.
खासदार साहेब श्रीरंग आप्पा बारणे साहेबांचं वेळोवेळी मार्गदर्शन, मोठं सहकार्य या ठिकाणी या विकासाच्या माध्यमातून त्यांचं सुद्धा मोठं सहकार्य या कर्जत खालापूर मतदारसंघासाठी राहिलेलं आहे. आणि आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश सोहळा संपन्न होत असताना मोठ्या प्रमाणात माझा सगळा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. खरं तर साहेब, ज्या पद्धतीने राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब अडीच वर्षापूर्वी जे राज्यामध्ये सत्तांतरण झालं आणि या सत्तांतरण नंतर शिवसेनेची नव्याने धुरा एकनाथजी शिंदे साहेब यांनी हातामध्ये घेतली आणि खऱ्या अर्थाने या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये जो या संपूर्ण महाराष्ट्राचा कायापालट करण्याचं काम सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी केलं, म्हणून आज मोठ्या प्रमाणात संपूर्ण राज्यामध्ये पक्षप्रवेश सोहळे होत आहेत. आज कर्जत मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश या ठिकाणी व्हायला सुरुवात झालेली आहे. आज या ठिकाणी आपण पाहताय दररोज पक्षप्रवेश सोहळा आपल्या ठिकाणी त्या ठिकाणी बाळासाहेब भवनमध्ये सुद्धा होत आहेत आणि ही एकंदरीत परिस्थिती चित्र संपूर्ण बदलत चाललेलं आहे. याचं कारण एकमेव कारण आपण पाहताय की संपूर्ण राज्यामध्ये आपले आदरणीय नेते एकनाथजी शिंदे साहेब फिरत असताना संपूर्ण मोठा जनसमुदाय त्यांच्या मागे त्या त्या भागामध्ये उपस्थित राहत असतो. मला मोठा प्रश्न पडलेला होता की एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांच्याबरोबर जनसमुदाय कार्यकर्त्यांची फळी उभी राहते, नक्की परिस्थिती तरी काय आहे. त्यानंतर संपूर्ण माहिती घेतल्यानंतर उदयजी लक्षात आलं की सर्वसामान्य जनता ही समाधानी असल्यामुळे त्यांना या अडीच वर्षामध्ये मागच्या कालखंडामध्ये जी परिस्थिती या संपूर्ण राज्यामध्ये निर्माण झालेली होती, ही संपूर्ण परिस्थिती या अडीच वर्षामध्ये आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी बदलून टाकलेली आहे आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणात जनता रस्त्यावर उतरलेली आहे की असं नेतृत्व या महाराष्ट्राला एकनाथजी शिंदे साहेबांच्या रूपाने आपल्याला लाभलं. माझ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला भगिनी उपस्थित राहिलेल्या आहेत. या ठिकाणी महिला भगिनींना आपल्याला साऱ्यांना माहिती आहे की ज्या पद्धतीने मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या सरकारने जो निर्णय घेतला की मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना तळागाळातील असणाऱ्या महिला भगिनींना न्याय मिळावा आणि महिला सक्षमीकरण व्हावं, महिला स्वावलंबी व्हाव्यात, या दृष्टीने राज्य सरकारने उचललेले हे महत्वाकांक्षी पाऊल, अनेक महत्वाकांक्षी योजना महिला सक्षमीकरणासाठी या सरकारने या ठिकाणी आणलेल्या आहेत आणि म्हणून मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये बदल झालेला आपल्याला दिसत आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण साऱ्यांनी पाहिलं की जो नरेटिव्ह त्या ठिकाणी सेट करण्यात आलेला होता, आज संपूर्ण सरकारच्या विरुद्ध त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी नरेटिव्ह सेट करण्यात आलेला होता. मग माझा आदिवासी बांधव असेल, बौद्ध समाजाचे माझे सहकारी बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, यांना चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी नरेटिव्ह सेट करण्यात आलेला होता आणि म्हणून राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वातावरण वेगळं तयार झालेलं होतं. परंतु हे वातावरण राज्याचे सरकार म्हणून आदरणीय एकनाथजी मुंडे शिंदे साहेब यांनी जो ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी घेतला आणि शिंदे साहेबांनी निर्णय घेतल्यानंतर आज महिला सक्षमीकरणाला प्राधान्य दिल्यानंतर राज्यातलं राजकारण संपूर्ण ढवळून निघालेलं आहे. आज संपूर्ण राज्यामध्ये आपण पाहताय की मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये मोठे पक्षप्रवेश सुरू झालेले आहेत. संपूर्ण उलथापालथ त्या ठिकाणी झालेले आहे. मोठ्या प्रमाणात आपल्याकडे ओघ शिवसेनेमध्ये वाढत चाललेला आहे आणि म्हणून अशी परिस्थिती जी आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बदललेली आहे आणि म्हणून आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त आमदार हे राज्यामध्ये शिवसेनेचे निवडून येतील अशा पद्धतीचं काम आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून सुरू आहे. साहेब, आज या ठिकाणचा हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना मोठ्या प्रमाणात जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. खरं तर आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहेत, परंतु आज राज्यामध्ये आपले महायुतीचं सरकार आहे. राज्यामध्ये महायुती अतिशय सक्षमपणे या ठिकाणी लढत आहे, परंतु आज रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा शिवसेनेची संघटना बांधणी आम्ही करत असताना राज्यामध्ये सत्तांतरण झाल्यानंतर रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही शिवदूतांच्या माध्यमातून असेल, बूथप्रमुखांच्या माध्यमातून असेल, मोठं संघटन रायगड जिल्ह्यामध्ये उभं राहिलेलं आहे. या रायगड जिल्ह्यामध्ये सात मतदारसंघ आहेत. या सात मतदारसंघामध्ये जवळजवळ अठरा हजार शिवदूत तयार झालेले आहेत साहेब. आणि या अठरा हजार शिवदूतांमध्ये मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय की या अठरा हजार शिवदूतामध्ये सात मतदारसंघामध्ये कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये आठ हजार शिवदूतांची नेमणूक आम्ही या ठिकाणी केलेली आहे आणि हे सगळे व्हेरीफाय झालेले आहेत साहेब. या सगळ्यांचे आपण त्यात आपण माहिती घेतली तर आपण आपल्याला लक्षात येईल की कौटल्य विकास कौशल्य विकास असणारी आपली जी संघटना काम करत आहे या संघटनेला सुद्धा माहिती आहे की सगळे शिवदूत भूतप्रमुख आपण व्हेरीफाय करून घेतलेले आहेत आणि म्हणून मोठ्या प्रमाणात संघटन या मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून सर आज या ठिकाणची परिस्थिती साहेब जर आपण पाहिली तर आपण पाहताय की सरकार आपलं आहे, महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांना आपण निधी देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आज सरकार म्हणून शिंदे साहेब महायुतीच्या घटक पक्षाचे जे जे नेते येतील त्यांना पाहिजे तसा निधी त्या ठिकाणी देत आहेत, परंतु मंत्री महोदय या ठिकाणची रायगडची एकंदरीत परिस्थिती नाही, या मतदारसंघाची परिस्थिती आपण पाहिली, मग अलिबागचा मतदारसंघ घ्या, महाडचा घ्या, आज या ठिकाणी कर्जत मतदारसंघामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने साहेब आम्हाला या ठिकाणी विरोधकांची बिलकुल भीती नाहीये, विरोधक ज्या पद्धतीने त्यांचं राजकारण करते त्यांना सामोरे जाण्याची माझा शिवसैनिक सक्षमपणे त्या ठिकाणी उभा आहे, परंतु आपल्याच महायुतीतले घटक पक्ष आपल्या सरकारमधील निधी घेऊन आपल्या सरकारमधील सगळी कामे या ठिकाणी करून पुन्हा एकदा आपल्याच बरोबर त्या ठिकाणी दगाबाजी करण्याचं काम हे संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये या कर्जत मतदारसंघामध्ये सुरू झालेलं आहे. परंतु मला साहेब आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगायचं आहे, की ज्या शिवसेनेच्या पन्नास आमदारांनी जो क्रांतिकारी निर्णय आपण या ठिकाणी आम्ही एकत्रपणे येऊन अडीच वर्षापूर्वी घेतला गेला, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सारे आमदार एकत्रपणे आले आणि राज्यामध्ये पुन्हा एकदा नैसर्गिकरित्या असणारी शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती आपण त्या ठिकाणी आणली आणि पुन्हा एकदा या युतीचं सरकार राज्यामध्ये उभं केलं आणि या सरकारमध्ये या पन्नास आमदारांनी दिलेलं आपण साऱ्यांनी दिलेलं योगदान हे कोणालाही त्या ठिकाणी विसरता येणार नाही. परंतु आज महायुतीतल्या घटक पक्षांना ह्या क्रांतिकारी निर्णयाचा विसर पडलेला आहे आणि म्हणून ते त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने एवढा ऐतिहासिक निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला गेलेला आहे. आपण सारेजण त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राची जनता साक्षीदार आहे, तरी सुद्धा घटक पक्षातील असणारे नेते त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे आमदार पाडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत. आणि ह्या संदर्भात मी वेळोवेळी आपल्या साऱ्यांची त्या ठिकाणी आपल्याला माहिती सुद्धा आपण या ठिकाणी दिलेली आहे. पण साहेब काळजी करू नका, आमच्या बरोबर शिंदे साहेबांसारखं नेतृत्व ठामपणे उभं राहिलेले आहे. पालकमंत्री आमचे उदयजी सामंत असतील, आमचे खासदार असतील, हे सन्माननीय सारे माझे नेते ठामपणे आपल्या बरोबर उभे आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीने आपल्याच घटक पक्षातील जे नेते, जे पक्ष आपल्या घटक पक्षातील असणारे सहकारी ज्या पद्धतीने आपल्यावर त्या ठिकाणी चाल करण्याचा प्रयत्न करत आहेत त्याला उत्तर देण्यासाठी माझे शिवसैनिक सक्षमपणे उभे आहेत. परंतु या ठिकाणी आम्ही घेतलेल्या ऐतिहासिक निर्णयाच्या बाबतीत आपण त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांशी सुद्धा चर्चा करावी की ज्या पद्धतीचं संघटन आणि ज्या पद्धतीचं काम आपण या संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये उभं केलेलं आहे आणि त्याच पद्धतीने विरोधक ज्या पद्धतीने या ठिकाणी आमच्यावर येत असताना आम्ही त्यांची त्या ठिकाणी पर्वा करत नाही. शिवसेना विरुद्ध शिवसेना या ठिकाणी लढाई होईल, त्या निवडणुकीमध्ये जे काय निर्णय व्हायचे तो सगळ्या मतदारसंघाच्या जनतेला माहीत आहे. परंतु आपल्याच घटक पक्षातील ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीचं काम हे संपूर्ण या मतदारसंघामध्ये सुरू आहे, या संदर्भात आपण वरिष्ठांकडे त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांकडे आपण या संदर्भात माहिती त्यांना त्या ठिकाणी देण्यात यावी. कारण ही जी संपूर्ण परिस्थिती या मतदारसंघामध्ये उभी केलेली आहे ती आपल्या साऱ्यांच्या निदर्शनात आली पाहिजे. खरं तर आज हे सगळे पक्षप्रवेश सोहळे या ठिकाणी होत असताना मोठं जनसमुदाय हनुमान शेठ पिंगले असतील, खालापूरचे माझे सगळे सहकारी ज्यांची नाव विश्वनाथ असतील, पाटील असतील, त्यानंतर एच आर पाटील असतील, त्यानंतर आमचे जांभळे असतील, हे सगळे तोळामोळाचे सहकारी या ठिकाणी शिवसेनेमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे शिवसेनेचं बळ हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. गणपतीनंतर सुद्धा शिवसेनेमध्ये मोठे पक्षप्रवेश या ठिकाणी होणार आहेत. मी ज्या सगळ्यांनी आज शिवसेनेमध्ये आपण साऱ्यांनी या ठिकाणी पक्षप्रवेश या ठिकाणी केलेला आहे, सर्वांचा या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपण साऱ्यांनी सज्ज राहायचे. या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी मी सज्ज झालेलो आहे. मी उपस्थित माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना या ठिकाणी विचारतोय की आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी आपण सज्ज आहात ना? सारेजण सज्ज आहात ना? सर्व महिला भगिनी. आणि म्हणूनच साहेब मी या मतदारसंघातील घटक पक्षांनी ज्या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी चालू केलेलं आहे, कोणाला कोकणाचं भाग्यविधाते व्हायचंय तर कोणाला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री होण्याची स्वप्न पडलेली आहेत उदयजी, परंतु आम्ही वंदनीय बाळासाहेबांचे विचारांचे शिवसैनिक या ठिकाणी उभे आहोत. पन्नास आमदारांनी घेतलेला ऐतिहासिक निर्णय, या निर्णयाची जाणीव जर त्या नेत्यांना त्या ठिकाणी नसेल तर त्या नेत्यांना मला जाहीरपणे या ठिकाणी सांगायचंय, शेवटच्या बाकावर बसलेला शिवसैनिक जोपर्यंत माझ्या पाठीशी उभा आहे तोपर्यंत या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा बाळही कोण बाका करू शकत नाही. आम्ही सारे शिवसैनिक एक जीव एका संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेली संघटना या ठिकाणी उभी आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही, आम्हाला फक्त तुमच्या माहितीसाठी या ठिकाणी सांगायचं होतं. मी उपस्थित माझ्या शिवसैनिकांना या ठिकाणी सांगेल की या निवडणुकीला, विधानसभेच्या निवडणुकीला आपल्याला साऱ्यांना या मतदारसंघामध्ये महायुतीच्या माध्यमातून सामोरे जात असताना महायुतीच्या घटक पक्षांनी जरी ज्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने निर्णय या ठिकाणी घेतले गेले तरी माझ्या शिवसैनिकांनी ठामपणे शिवसेनेच्या संघटनेने एकत्रपणे ठामपणे या ठिकाणी काम करायचंय. साऱ्यांनी माझ्याबरोबर या ठिकाणी वज्रमुठ उभी करा. सर्परोष की तमन्ना, सरफरोश की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिले में है. जोपर्यंत माझा शिवसैनिक जिवंत आहे तोपर्यंत या मतदारसंघावर शिवसेनेचाच भगवा फडकणार, यात कोणत्याही प्रकारची शंका आप्पा आमच्या मनामध्ये राहिलेली नाही. मी पुन्हा एकदा साऱ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शेठ. यानंतर मी खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना विनंती करतो की या प्रसंगी आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी.